एखाद्या व्यक्तीचे केस पांढरे होऊन किंवा अगदी टक्कल पडून तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं झालं तरीही ती व्यक्ती तितकीच आवडत राहून शेवटपर्यंत तिच्याबरोबर आनंदाने राहणं म्हणजे प्रेम. हे माझे विचार नाहीत. माझ्या नात्यातल्या एका माझ्यापेक्षा वयाने लहान असणाऱ्या मुलीने तिच्या नवऱ्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना असं म्हटलंय की तुझे केस पांढरे होऊन तुझ्या चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं झालं तरीही मी तुझ्यावर प्रेम करत राहीन. मला हे इतकं रोमॅन्टिक वाटलं आणि खूपसं तथ्यसुद्धा आहे यात. कारण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो पंचवीशीत, तेव्हा ती व्यक्ती सुंदर असते, तिचं बाह्यरूप देखणं असतं, ज्याच्यावर आपण भाळतो, प्रेम करतो, लग्न करतो आणि संसाराला सुरुवात करतो. पण जसं जसं वय वाढत जातं तसे तसे आपण पूर्णपणे बदलत जातो. पंचवीशीतलं रूप पन्नाशीनंतर टिकतच नाही. अगदी वेगळी वाटावी इतकी व्यक्ती बदलून जाते दिसण्यात, कधी कधी वागण्यात सुद्धा. पण तरीही तिच्या बदललेल्या रूपाकडे लक्ष न देता त्या व्यक्तीवर तसंच तितकंच प्रेम करत आनंदाने जगणं किती रोमॅन्टिक आहे सांगा. शुभांगी, तू मला प्रेमाकडे बघण्याची एक वेगळीच नजर दिलीस. खूपच छान, आवडलं मला.